मंडळी, पुरणपोळी म्हणजे महाराष्ट्राचा आवडीचा आणि तेवढाच जिव्हाळ्याचा विषय. पण पुरणपोळी करणं एवढं सोपंही नाही. काही जणांची पुरणपोळी फुटती, व्यवस्थित लाटता येत नाही, लाटताना पुरण वर येतं, पुरणपोळी फुगत नाही. अजून म्हटलं तर पुरणपोळी लुसलुशीत मऊसूत होत नाही. ह्या सर्व प्रश्नावर उत्तर म्हणजे आजची पुरणपोळीची रेसिपी. मंडळी, खास तुमच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची पुरणपोळीची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर हरभरा डाळ घेतली आहे. चांगली निवडून घेतली, आता धुवून घेते. इथे मी कुकरमध्ये दोन तांबे पाणी घालून घेतलेलं आहे. आता गॅस चालू करते आणि पाणी गरम करून घेते. डाळ पाण्यात घालण्याच्या आधी पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे डाळ कारवत नाही आणि व्यवस्थित शिजते. डाळ मी कुकरमध्ये घालून घेतले. आता डाळीत एक चमचा तेल घालून घेते, म्हणजे डाळ मऊसूत शिजन. आता कुकरला झाकण लावते आणि कुकरला दोन ते तीन शिट्ट्या देऊन घेते, म्हणजे डाळ छान मऊसूत शिजेल. जरी शिजली नाही तरी गरम पाणी घालायचं, परत एक शिट्टी द्यायची. हे पहा, कुकर मी खाली घेतलेला आहे. आता डाळ शिजली का नाही ते पाहते. हे पहा, डाळ छान मऊसूत शिजली आहे. आता डाळीमधलं पाणी येळून घेते. त्या पाण्याचा उपयोग कटाची आमटी करण्यासाठी होतो. आता डाळीचा कुकर गॅसवर ठेवते. गॅस मी चालू करून घेतलेला आहे. इथे मी पावशेर डाळीसाठी पावशेरला थोडासा कमी गूळ ठेचून घेतलेला आहे, तो मी डाळीमध्ये घालून घेते. आम्हाला गोड कमी लागतं म्हणून मी एवढा गूळ घालते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर पावशेर डाळीला पावशेर गूळ घातला तरी चालेल. आता मी डाळीत सुंठ, जायफळ, बडीशेप, वेलची ह्याची पावडर घालून घेते. त्यामुळे पुरणाचा वासही छान येतो आणि पुरणामुळे पोटालाही त्रास होत नाही. आता थोडंसं मीठ घालते, त्यामुळे पुरणाची चव बॅलन्स होते आणि डाळ आळणी लागत नाही. आता सर्व साहित्य डाळी चमच्याने एकत्र करून घेते. गुळामुळे पाणी सुटतं, ते पाणी डाळीत आटून घ्यायचं, म्हणजे डाळ गुळात शिजवून घ्यायची. आता मी कुकरवर झाकण ठेवते आणि गॅसची आच लो करते, म्हणजे डाळ खाली लागणार नाही. डाळीचं पाणी आटेपर्यंत पीठ मळून घेते. इथे मी तीन वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे त्यामधला कोंडा कचरा असेल तो निघून जातो. आता अर्धी वाटी मैदा घालते आणि तोही चाळून घेते. मैदा घातल्यामुळे पुरणपोळी लाटताना फाटत नाही. आता मी अर्धा चमचा मीठ घालते आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ छान मऊसूत मळून घेते. पुरणपोळी फाटण्याचं किंवा न फुगण्याचं हे एक कारण आहे.
की पीठ चांगलं न मळणे. पीठ मऊसूत मळलं की त्यामध्ये पुरण व्यवस्थित आणि जास्त बसतं, म्हणून पीठ मळताना मऊसूत मळायचं. आता एक चमचा तेल घालून घेते आणि हाताचं मुटकं देते, म्हणजे पीठ चांगलं मळलं जातं. हे पहा, पिठाचा छान गोळा तयार झाला आहे. एका वाटीत ठेवते आणि झाकण ठेवून बाजूला ठेवते. एका बाजूला डाळही छान गोळा शिजली आहे. आता पुरण चाळणीत घालते आणि एका तांब्याच्या साहाय्याने डाळ वाटून घेते. पाट्यावर वाटलं तर खूपच छान. पाट्यावर डाळ वाटल्यामुळे पुरण छान मऊसूत होतं आणि पुरण खायलाही छान खूप लागतं, कारण पाट्यावर वाटलं जातं म्हणून. पण पुरण चाळणीत बघा तसं पुरण वाटलं गेलं आहे मऊसूत. त्याचं कारण डाळ चांगली शिजली होती. डाळ शिजवताना फक्त एक लक्षात ठेवायचं, डाळ गरम पाण्यात घालायची, त्यामुळे डाळ मऊसूत शिजली जाते. आता ह्याचप्रमाणे सर्व डाळ मी वाटून घेते. हे पहा, पुरण इथे वाटून झालं आहे आणि पीठही छान मुरलं आहे. आता पोळी लाटून घेते. पिठाचा छोटा उंडा काढून घेते आणि उंड्याची वाटी करून घेते पुरण भरण्यासाठी. हे पहा कशी खोलगट वाटी झाली आहे. आता पुरण पिठाच्या उंड्यापेक्षा जास्त भरायचं. पुरण भरताना दाबून भरायचं आणि पुरण आत सारायचं आणि पिठाचं तोंड वर घेत जायचं, जसं मी दाखवते त्याप्रमाणे. जास्तीचं पीठ पिळा देऊन काढायचं, नाहीतर तिथं चिटकवा, त्यामुळे पुरण बाहेर पडत नाही. थोडंसं कोरडं पीठ लावून घेते आणि हलक्या हाताने लाटून घेते. पुरणपोळी लाटताना मधी कमी लाटायची आणि बाजूने जास्त लाटायची, म्हणजे पुरणपोळी छान पातळ होते आणि हलक्या हाताने लाटल्यामुळे पुरणपोळी फाटत नाही किंवा फुटत नाही आणि छान गोल होते. हे पहा, पोळी किती मोठी आणि पातळ लाटली आहे. एका बाजूला तवाही मीडियम आचेवर गरम करून घेतला आहे. आता तव्यावर थोडंसं तेल घालते आणि पोळी तव्यावर घालते. तेल तव्यावर घातल्यामुळे पोळी तव्याला चिकटत नाही आणि व्यवस्थित पलटी करता येते. हे पहा, मी आता पोळी पलटी करते. मी हाताने पोळी पलटी करते, मला सवय आहे. तुम्ही उलथन्याने पलटी केली तरी चालेल, कारण हाताने पोळी पलटी करायची सवय नसेल तर हात भाजू शकतो. आता पोळीला तेल किंवा साजूक तूप लावायचं आणि छान खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, पोळी कशी टम्म फुटबॉलसारखी गुबगुबीत फुगली आहे. इथे दोन्ही बाजूनी पोळी छान खरपूस भाजून घेतलेली आहे. आता तव्यावरून बाहेर काढते आणि टोपल्यात ठेवते. एका बाजूला दुसरी पोळी लाटून झाली आहे, ती मी तव्यावर घालून घेते आणि सांगितल्याप्रमाणे पोळी भाजून घेते. पोळी भाजताना एक लक्षात ठेवा, पोळी तव्यावर फुगली की थोडीशी उलथन्याने टच करून फोडायची, म्हणजे आतली वाफ बाहेर जाते आणि व्यवस्थित पोळी पलटी करायला येते. पोळी फुगल्यावर आपल्याला मजा वाटते आणि तिला फोडूशी वाटत नाही, पण पोळी पलटी करताना फुटली की खूप वाईट हाताला वाफ लागते, अक्षरशः हात पोळतो. म्हणून पोळी भाजताना काळजी घ्या. पुरणपोळी फुगण्याचं व लुसलुशीत होण्याचं सिक्रेट तुम्हाला सांगते.
पहिलं सिक्रेट, पिठामध्ये थोडासा मैदा घालायचा. दुसरं सिक्रेट, पीठ चांगलं मऊसूत मळायचं. तिसरं सिक्रेट, डाळ गरम पाण्यात घालायची. चौथं सिक्रेट, डाळ मऊसूत शिजवून घ्यायची, त्यामुळे पुरण मऊसूत होतं. पाचवं सिक्रेट, पिठाचा उंडा बारीक घ्यायचा आणि पुरण जास्त भरायचं, म्हणजे पोळी गुबगुबीत फुगते आणि लुसलुशीत होते. पुरणपोळीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ चांगलं मळणे आणि पुरण चांगलं वाटणे, ह्या दोन्हीवर सगळा खेळ आहे. ह्या दोन गोष्टीमधलं एक जरी फसलं की समजून जा पुरणपोळी फसली. पुरणपोळी फसली हे पोळपाटावर पोळी लाटताना दिसते. पोळी अशी बोटाने तोडावी आणि दुधात टाकताच विरघळावी, अशी लुसलुशीत झाली पाहिजे. हाताने पोळी कितीही चुरगळा तरीसुद्धा फाटली नाही पाहिजे. हे पहा, एक पोळी तुम्हाला हाताने चुरगळून दाखवते, किती लुसलुशीत, मऊसूत आणि पातळ झालेली आहे. अशा पोळी दोन दिवस टोपल्यात टिकून राहते. आजची पुरणपोळी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.